नवरात्रीचा तिसरा दिवस म्हणजेच तिसरी माळ. या दिवशी नवदुर्गेच्या चंद्रघंटा रूपाची पूजा केली जाते. या दिवशी नवदुर्गेच्या चंद्रघंटा स्वरूपाचं स्मरण करून घटाला दुधाचा किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. जसं की खिरीचा नैवेद्य दाखवणं अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी माता चंद्रघंटेचं स्मरण करून घटाला निळ्या फुलांची माळ अर्पण करायची आहे, ज्यामध्ये गोकर्णीच्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो सोमवारी देवी निघाली कैलासावरी, जोगवा वाढी ते पार्वती माय ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी, जोगवा वाढी ते मी तुळजा माय ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो बुधवारी देवी निघाली पंढरपुरी, जोगवा वाढी ते रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो गुरुवारी देवी निघाली औदुंबरी, जोगवा वाढी ते अनुसुया माय ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी, जोगवा वाढी ते लक्ष्मी माय ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो शनिवारी देवी निघाली लंकापुरी, जोगवा वाढी ते अंजनी माय ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो रविवारी देवी निघाली हो जेजुरी, जोगवा वाढी ते म्हाळसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.